वचिनाथ वंका निंडी गेसू अन्नगर लला मीर तुस्कोंडारे संका, की फक्त तुम्ही निरोप द्या, आम्ही तुमच्या निरोपामध्ये या ठिकाणी येतो. वस्तमान्ना वस्तमरा नी सबाक शरणार शस्तामरा नु शेप्पी आमस्ते मीम वस्तमरा माबिळू सोंगुलू तेस्ताररा सबाला अडकेन वस्ताररा. आजच्या साहित्य संमेलनाच्या दुसऱ्या सत्राला आपण प्रारंभ करतोय. या साहित्य संमेलनासाठी उपस्थित असणारे सर्व पुणेनगरी व महाराष्ट्रातून आलेले साहित्यप्रेमी, अखिल Vadar Samaj बंधू आणि भगिनी, या नुकतीच पसरली सांज झाकली कोण नभाची तारे, नुसतीच पसरली सांज झाकली कोण नभाची तारे, पंतीला तुळशी तुळशीमधल्या छेडू लागले वारे, मौनाच्या जाळ्यात जळाले ज्या दुःखांचे पक्षी, त्या दुःखांच्या कागदावरी कवी काढती पक्षी, कवी काढती नक्षी. आपल्या सर्व वेदना रेखाटण्यासाठी या साहित्य संमेलनामध्ये उपस्थित असणारे कवी, लेखक, थोर विचारवंत या सर्वांचं प्रथमतः या साहित्य संमेलनामध्ये शब्द सुमनांनी सहर्ष सहर्ष स्वागत करतो. पुणे या ठिकाणी या पुण्यनगरीमध्ये तिसरं साहित्य संमेलन होते आणि या तिसऱ्या साहित्य संमेलनामध्ये आज महाराष्ट्रातलं साहित्यिक, कवी आणि भरपूर रसिक समाजबांधव या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि या सर्व समाजबांधवांना मी सांगू इच्छितो, वचिनाद वंका निंडी घेसू, वचिनाद वंका निंडी घेसू, अन्नगर लला मीर तुस्कोंडारे संकाकू. वचिनाद वंका निंडी घेसू, अन्नगर लला मीर तुस्कोंडारे संकाकू. बंधू बळगामू बंधू बळगामू उंडाद मे अंटा, बंधू बळगामू उंडाद मे अंटा, अन्नगर लला मीर शयाकुंडारे तंटा, शयाकुंडारे तंटा. या पुणे नगरीतल्या अशोकांना, TS दादा, हरीशांना, दिलीपांना, शशिकांतांना, रमेशांना व या सर्व दोन्ही साहित्य संमेलनाच्या अध्यक्ष कार्यकारिणींना सांगू इच्छितो की तुम्ही ज्या ज्या वेळेस आम्हाला निरोप देताल त्या त्या वेळेस आम्ही तुमच्यासाठी धावून येतोय साहित्य संमेलनासाठी. त्यासाठी माझा समाज, साहित्य रसिक, कवी, लेखक तुम्हाला सतत म्हणतात की फक्त तुम्ही निरोप द्या, आम्ही तुमच्या निरोपामध्ये या ठिकाणी येतोच. म्हणून ते मगाशीच आमचे सोलापूर जिल्ह्यातले बार्शी बार्शी परिसरातनं किसन सरांनी रचलेल्या गाण्यातनं तुम्हाला बोध करून दिला. वस्ताम अण्णा वस्ताम रा, वस्ताम अण्णा वस्ताम रा, नी सबाक शरणाला शस्ताम रा. वस्ताम अण्णा वस्ताम रा, नी सबाक शरणाला शस्ताम रा. नु शेप्पी आमस्ते मीम वस्ताम रा, नु शेप्पी आमस्ते मीम वस्ताम रा, वस्ताम अण्णा वस्ताम रा. माबीळू सोंगुलू तेस्तारडा, सबाला अडकेन वस्तारडा तरडा. माबीळू पुस्तक रास्तारडा, फक्त अण्णा మీరు చెప్పి అంస్తే మేము వస్తామురా, నీ సభకు శరణాలు చేస్తామురా, నీ సభకు శరణాలు చేస్తామురా. या सत्रामध्ये, आपल्या तिसऱ्या सत्रामध्ये अध्यक्ष आदरणीय दिलीप जाधव सर या ठिकाणी या सत्रासाठी लाभलेले आहेत. त्यांचं प्रथमतः शब्द सुमनांनी या साहित्य संमेलनामध्ये मी सहर्ष सहर्ष स्वागत करतो. या साहित्य संमेलनाचा, तिसऱ्या सत्रातल्या साहित्य संमेलनाचा विषय आहे मराठी साहित्यातील चित्रित झालेले वडार समाजाचे चित्रण. या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी आहेत माननीय सेवानिवृत्त शिक्षण संचालक आदरणीय पवार साहेब, कर्नल ऋषिकेश धोत्रे साहेब, दिगंबर घोडके साहेब, उद्योजक आदरणीय शिंदे साहेब, सुधीर पवार साहेब, महादेव कुरळपकर, रामचंद्र मंजुळे, श्यामराव विटकर, सुवर्णाताई देवकर, अर्चनाताई लष्कर, सो पूजाताई अळकुंटे, शंकर कुसमुडे आणि सहभाग घेतलाय या ठिकाणी आदरणीय प्राध्यापक गणेश फुलारे व अनिल फंड. या ठिकाणी या उपस्थित असणाऱ्या सर्व मान्यवरांचं या साहित्य संमेलनामध्ये परत एकदा सहर्ष सहर्ष स्वागत करतो आणि सांगू इच्छितो की पुण्याच्या असू द्या, सोलापूरच्या असू द्या, नगरच्या असू द्या, आपण या महाराष्ट्रातनं या ठिकाणी आलोत. आपल्याला पहिल्या साहित्य संमेलनामध्ये, दुसऱ्या साहित्य संमेलनामध्ये आणि तिसऱ्या साहित्य संमेलनामध्ये या साहित्यातनं कमीत कमी समाज प्रबोधन होत असताना समाजाला या दिशेकडनं हळूहळू क्रांतीच्या दिशेकडे कसं घेऊन जाता येईल हा मोठा संकल्प या साहित्यातनं आम्ही या ठिकाणी मांडलेला आहे.